नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. तुमच्या समोर आम्ही एक फोटो ठेवतो आहोत. गळ्यामध्ये कांद्याचे हार घातलेले आहेत, कांद्याचेच म्हणतो, बरोबर. आणि आता हे जे संसद भवनाच्या तोंडावरती, दरवाजावरती जे निदर्शनं करतायत ते खासदार बघा, बघितलं. आता हे ज्यांनी कांद्याचे हार गळ्यामध्ये घातलेले आहेत, शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, MSP प्रमाणे खरेदी झाली पाहिजे, हे सगळे जे म्हणतायत ते कुठल्या पक्षाचे खासदार आहेत? हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार आहेत. तुतारी फुंकणारा माणूस हे त्यांचं चिन्ह. हे नगरमधून निवडून आलेले आहेत. आणि आता हे कांद्याला हमीभाव मिळावा, कांद्याचे जे भाव घसरले आहेत त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन करतायत. आता ह्याच्यातला विरोधाभास असा की तुम्हाला वाटलं की चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करतायत, तक्रार करायचं काय कारण आहे? ज्या शरद पवारांचे हे निष्ठावंत आहेत, प्रत्यक्षात काय आहेत मला माहिती नाही, मी त्याच्यामध्ये जात नाही, त्यांचा सगळा इतिहास उकरून काढत नाही. निलेश लंकेंना त्या ठिकाणी सुजय विखे यांच्या विरोधामध्ये हत्यार म्हणून वापरण्यात आलं. ते निवडून आलेत, लोकांनी निवडून दिले, आपण सगळं लोकशाही आपण मान्य करू, त्याच्यामुळे कबूल करू. आता विरोधाभास असा की जे हे संसदेमध्ये आंदोलन करतायत, संसदेच्या तोंडावरती, दरवाजावरती, त्यांनी याचं उत्तर द्यावं की तुमचे नेते शरद पवार 4 ते 14 10 वर्ष देशाचे कृषी मंत्री होते, 10 वर्ष शेतीविषयक व्यापार खातं त्यांच्याकडे होतं, 10 वर्ष ग्राहक पंचायत पण त्यांच्याकडे खातं होतं, म्हणजे ग्राहकांशी संबंधित सगळे विषय. या सगळ्या काळामध्ये या कांद्याच्या भावाचं काय झालं याचं उत्तर निलेश लंकेंनी द्यावं. आम्ही सातत्यानं शेतकरी संघटना, मी हा जो बिल्ला लावतो आहे त्या शेतकरी संघटनेनं अशी मागणी केलेली होती की शेतमालाचा व्यापार मुक्त झाला पाहिजे, बाजारपेठ, शेतमालाला शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे, हा मुद्दा होता, तो निलेश लंकेंनी उच्चारलेला नाही. आता तुम्ही जेव्हा असं म्हणतायत की कांद्याचे भाव वाढले पाहिजेत, म्हणजे कांद्याला भाव मिळाला पाहिजे, कारण की भाव घसरलेले आहेत, नॅचरल आहे, कारण की आता चातुर्मासामध्ये आपल्याकडे कांदा कमी खाल्ला जातो. हा जो 4 महिन्याचा काळ आहे, प्रत्यक्ष पाऊस पडतो आपल्याकडे, तेव्हा त्या काळातला कांदा खराब येतो, साठवून ठेवता येत नाही, कुजतो, सगळी अडचण समजतो. म्हणजे पुढे चंपाषष्ठीच्या नंतर आपल्याकडे विशेषतः जे माळकरी आहेत त्यांना तर माहिती आहे, श्रावणातच काय चातुर्मासातच कांदा आपल्याकडे बंद असतो.
या काळामध्ये कांद्याचे भाव तुलनेनं कमी झालेले असतात, काही आंदोलन करायची गरज नाही. मूळ मुद्दा असा होता की जेव्हा कांद्याचे भाव कोसळलेले होते, कांदा रस्त्यावरती फेकून द्यावा लागत होता, तेव्हा यांचे नेते माननीय शरदचंद्र पवार हे केंद्रामध्ये कृषी मंत्री होते. हा कांद्याच्या भावाशी खेळ नेमका होतो कशामुळे? तर सरकार हे सर्वसामान्यांची जी मागणी असते की कांदा स्वस्त पाहिजे या नावाखाली म्हणून दबावामध्ये येतं, कांद्याला निर्यात बंदी घालतं, भाव चढले की देशातला कांदा देशात, जगामध्ये सगळ्यात जास्त कांदा आपल्याकडे पिकतो. जगाच्या व्यापारपेठेवरती भारतातल्या कांद्याची, त्याही पुन्हा लासलगाव परिसरातल्या कांद्याची एका अर्थाने दादागिरी आहे. हा सगळा जो प्रकार घडतो आहे तो मोजक्या काही, आणि ते जे लायसन होते जुन्या काळामध्ये कांदा विक्रीचे आणि याचे लायसन फक्त 28 शेतकऱ्या दलालांकडे होते, व्यापाऱ्यांकडे होते. हे सगळं मुक्त झालं पाहिजे, शेतीमालाची बाजारपेठ खुली झाली पाहिजे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. भावामध्ये हा जो फरक येतो तो सरकार हस्तक्षेप करतो म्हणून येतो. हे हस्तक्षेप करण्याचे उद्योग माननीय शरदचंद्र पवार यांनी कृषी मंत्री असताना फार मोठ्या प्रमाणात केले. त्याच्यामुळे शेतमालाचे भाव गडगडले. त्याच्यामुळे सरकारला प्रत्येक वेळी म्हणजे दोन्हीकडून हस्तक्षेप करायची पाळी यांनीच आणली. कांद्याचे भाव चढले तरी बोंब, कारण की शहरी मतदार बोंबा मारतो, कांद्याचे भाव कोसळले शेतकरी बोंबा मारतो, कांदा रस्त्यावरती ओतून टाकतो. लाल चिखल नावाची कथा आहे भास्कर चंदन शिव यांची. कांदा सगळा फेकून दिलेला आहे किंवा त्यांच्या ह्याच्यामधलं तर टमाट्याचं पण वर्णन आहे. आताही तीच गोष्ट आहे. आणि हे सगळं का होतं तर कांदा आणि साखर हे इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, आवश्यक वस्तू कायदा, ज्याचं चुकून भाषांतर, चुकून नाही ठरून ठरून बुद्धिभ्रम करण्यासाठी म्हणून जीवनावश्यक वस्तू कायदा असं केलेलं होतं. निलेश लंकेंनी आत्ता ह्याचं उत्तर द्यावं. गळ्यात कांद्याचे हार घातलेले आहेत ना, मला असा एक डॉक्टर दाखवा की या माणसाला आयुष्यात कांदा मिळाला नाही म्हणून तो पाय घासून मेला. इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये साखर पण आहे, मला एक माणूस असं दाखवा की साखर दिल्या गेलेली नाही म्हणून हा मेला. इसेन्शियल म्हणजे जीवनावश्यक मध्ये कांदा आणि साखर येतं कुठून? एक टाकलं कोणी? तुमच्या काळात झालेलं आहे. तुमचे नेते केंद्रात मंत्री होते, तुमचे नेते राज्यात मुख्यमंत्री होते, तुमचं सरकार 2014 पर्यंत महाराष्ट्रामध्ये होतं, आत्ता महाविकास आघाडीमध्ये पण तुम्हीच होता. या सगळ्या कालखंडामध्ये आवश्यक वस्तू कायद्यामधून कांदा वगळला का नाही गेला याचं निलेश लंकेंनी उत्तर द्यावं. आज गळ्यामध्ये कांद्याचे हार घालून तुम्ही संसदेमध्ये उभे आहात, शेतमालाला MSP प्रमाणे खरेदी, म्हणजे इतकी हास्यास्पद गोष्ट आहे की सरकार फक्त आणि फक्त दोनच मोजक्या गोष्टीची खरेदी करतं MSP प्रमाणे सरकारच्या, बाकीची नुसती MSP जाहीर होती, सरकार खरेदी करत नाही. केलेली खरेदी अतिशय किरकोळ आहे. फक्त गव्हाची आणि तांदळाची खरेदी होती रॅशनवरती वाटप करण्यासाठी म्हणून, याच्याशिवाय बाकीच्या कडधान्याची किंवा बाकीच्या कुठल्याही धान्याची फारशी किरकोळ होती बफर स्टॉक म्हणून, पण मोठ्या प्रमाणामध्ये फक्त गहू आणि तांदळाची खरेदी होती MSP प्रमाणे.
हे निलेश लंके मागणी अशी करतायत की MSP प्रमाणे खरेदी व्हावी, MSP मिळावी, MSP की लिगल गॅरंटी चाहिए म्हणून आंदोलन केलं होतं. यांच्या सरकारने पाठिंबा दिलेला होता. एक वर्षभर झुंडशाही करून दिल्लीच्या रस्त्यावरती बसलेले ज्यांचे डोके घुटण्यामध्ये आहेत असे शेतकरी, त्यांना पाठिंबा देणारे शेतकरी नेते, त्यांना पाठिंबा देणारे लिब्रांडू पत्रकार, ज्या सगळ्यांचे या विषयातले डोके घुटण्यामध्ये आहेत त्याला पाठिंबा देण्याचं काम शरद पवारांनी केलं, निलेश लंकेंनी केलं, त्यांच्या पक्षाने केलं. या सगळ्यामुळं आता शेतमालाचे भाव बेफाम पडलेले आहेत. याला जबाबदार तुम्ही स्वतः आहात. हे जर आंदोलन झालं नसतं, 3 कृषी कायदे जे संसदेने मंजूर केलेले होते त्या कृषी कायद्यामध्ये शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य मिळत होतं. जर देशामध्ये भाव मिळत नसेल तर तो शेतमाल परदेशी विकून त्याला किंमत मिळू शकण्याची शक्यता ही सगळी त्या 3 कृषी कायद्यामध्ये होती, अजूनही आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतमालाचे कत्तलखाने ठरलेले आहेत. या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या निलेश लंके यांचे नेते आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या बुडाखाली आहेत. आजही काँग्रेसवाल्यांचं आधिपत्य या कृषी उत्पन्न बाजार समित्यांवरती आहेत आणि हेच निलेश लंके संसदेमध्ये कांद्याचे हार गळ्यामध्ये घालून ड्रामा करतात की शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. आपल्याकडे असं शब्द काय म्हण आहे की कसायाला गाय धार्जिण. जे प्रत्यक्ष शेतमालाच्या भावाचे ज्यांनी गळे कापलेले आहेत, जे प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या पोटी जन्मून सुद्धा धोरणाच्या केसाने बापाचा गळा कापायचं त्यांनी कमी नाही केलं, ते निलेश लंके, त्यांचे जातभाई, त्यांचे नेते या सगळ्यांनी शेतमालाची कत्तल केलेली भावाची. आणि ते आज संसदेमध्ये गळ्यामध्ये कांद्याचे हार घालून असं सांगतात की सरकारने MSP प्रमाणे खरेदी करावी. त्यांना हे तरी माहिती आहे का की जे शेतमाल MSPच्या बाहेर आहे त्याच्या भावासाठी त्या सरकार म्हणजे इसेन्शियल कमोडिटी ॲक्टच्या बाहेर आहे त्याच्या भावासाठी आंदोलन करावं लागत नाही, कारण की खुल्या बाजारपेठेमध्ये त्याला भाव भेटतो. तुम्हाला कधीतरी फुलाचा शेतकरी, फळाचा शेतकरी, भाज्याचा शेतकरी रस्त्यावर उतरून MSP साठी, हमी भावासाठी आंदोलन करताना आढळतो का? नाही आढळत, कारण की त्याला खुल्या बाजारपेठेमध्ये भाव मिळतो. नाही आढळत कारण की त्याच्या निर्यातीवरती बंदी नाहीये. ज्या ज्या गोष्टीच्या आयात निर्यातीमध्ये सरकार हस्तक्षेप करतं बरोबर त्या पिकांच्या भावाचं वाटोळं होतं. ज्याच्यामध्ये सोयाबीन आहे, ज्याच्यामध्ये कापूस आहे, ज्याच्यामध्ये डाळ आहे, त्याच्यामध्ये साखर आहे, त्याच्यामध्ये कांदा आहे. ज्या ज्या गोष्टी इसेन्शियल कमोडिटी ॲक्टच्या नावाखाली तुम्ही घुसडलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी तुम्ही APMC कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घुसडलेल्या आहेत, त्या सगळ्यांच्या भावाचं माती झालेली आहे. आणि हे सगळं पाप निलेश लंके यांचे नेते शरदचंद्र पवार, काँग्रेस या सगळ्यांनी वरचे वर वारंवार जे धोरण राबवलं ते सगळं शेतीविरोधी होतं.
ते धोरण बदलण्यासाठी म्हणून 3 कृषी कायदे आणले. ते 3 कृषी कायदे संसदेनं मंजूरही केले, पण ह्यांना शेतकऱ्याचं हित देखवलं नाही. शेतकऱ्याचे पोरं म्हणणाऱ्यांनी आपल्याच बापाचा गळा दाबला. त्या कृषी आंदोलनाच्या विरोधामध्ये यांनी आंदोलन केलं, रस्त्यावर बसले, झुंडशाही केली. भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणून शेतकऱ्याच्या हिताचा बळी दिला, 3 कृषी कायदे वापस घेतले. यांना वाटलं आपला विजय झाला, पण प्रत्यक्षात यांनी ह्या आंदोलनातून आपल्या बापाची तिरडी बांधलेली आहे. हे निलेश लंके ज्यांच्या गळ्यामध्ये आत्ता कांद्याचे हार आहेत, त्यांनी तो हार म्हणजे फुलांचा किंवा दुसरा कुठला हार नसून शेतमालाच्या विकासाच्या धोरणाची हार झालेली आहे, त्याची ती कबुली आहे. आता जे ढोंग चालू आहे की ते आपण जे केलेलं पाप आहे ते लक्षात आल्यामुळे ते लपवण्यासाठीचं हे ढोंग आहे. निलेश लंके यांना जर मागणीच करायची असेल तर त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी शेती उद्योग नियंत्रण मुक्त झाला पाहिजे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट ताबडतोब बरखास्त झाला पाहिजे, ह्या मागण्या केल्या पाहिजेत. ते ह्या करायला तयार नाहीत, कारण की त्यांना शेतीमालाची वाटोळं करायचं आहे. शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, हे ह्यांचं अधिकृत धोरण आहे. निलेश लंके यांचं हे आंदोलन म्हणजे निव्वळ ढोंग आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.